नमस्कार, Bhagyshali creation तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे गौरी गणपतीसाठी पान मोदक. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अगदी दहा मिनिटात हे मोदक तयार होतात. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे दहा पानं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं दूध टाकून. सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं दूध टाकून परतून घ्यायचे. अगदी मीडियम गॅसवरती हे परतून घ्यायचं. त्यानंतर पानाची पेस्ट केलेली तेही त्यामध्ये मिक्स करायची. कोणीही सहज बनवू शकतील असे सोपे मोदक आहेत. तर हे सर्व मिक्स करून घेत आहे. आता हे झालेलं आहे. एका प्लेटमध्ये गुलकंद घेतलेला आहे, भाजलेली बडीशोप, सुक्या खोबऱ्याचा किस, यामध्ये चेरी पण मिक्स करू शकताय आवडत असेल तर. मोदकाच्या साच्यामध्ये मोदक करून घ्यायचं. खूप सोपं आहे करायला. आता हे मोदक सगळे करून घेत आहे. आता आपले पान मोदक तयार झालेले आहेत. तर या गौरी गणपतीला तुम्ही नक्की करून बघा. आजचे हे पान मोदक तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.